तर नमस्कार मंडळी, kokani mulaga vlogs YouTube चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. तर चला तुमका आज मी आमची वाडी दाखवतोय वरपर्यंत. तर या आमचं बॅक साईड घर आहे बघा. तर पूर्ण वरपर्यंत वाडी दाखवतोय तुमका आता मी. तर चला सुरुवात करूया, आमच्या घरापासून स्टार्ट करूया. तर या का आमचं घर, ह्यो मांगर आमचो. रस्त्यावर आता माती टाकल्यानी या बघा. हे बघा, पहिली खडी होती, खडी वर इल्ली म्हणून आता माती टाकल्यानी बघा. मस्त एक लेवल वाटतं. तर हे आमचे वाडे आहेत हे बघा. ही पूर्ण जुनी खोप हे बघा, नळ्यांची. तर नळ्यांची बघा, पूर्ण नळ्या आहेत का. तर केळीची झाडा हे बघा. तर काय वातावरण आहे बघा संध्याकाळचा. खाली तर एकदम मस्त व्ह्यू वाटता. तो बघा संध्याकाळचो काय व्ह्यू दिसता बघा मस्त. नारळीची झाडा, पपई बघा. हा काय हो. तर आता बरीचशी घरा बंद आहे बघा. गणपती फक्त उघडी असतात, नाहीतर शक्यतो बंदच. काय गे
माझा का
व्हिडिओ काढत
येतो रस्त्याचो.
नाही, घरा दाखवतो. तर बावडेकडे येईल सोनगड बघा, काय व्ह्यू दिसता बघा संध्याकाळचो.
तर ते बघा थंयसर आंबे काढतं म्हणजे धरले हा निकलो आणि गणो. तर त्यांका म्हटलं जाऊन येते मी. तर त्यासाठी आंबे काढतात तरी जाऊया. तर गावाकडे बघा संध्याकाळचं वातावरण मस्त एकदम वाटतं. तर ते बघा थंयसर आंबे काढतं व्हाळाच्या बाजूक त्या आंब्याची झाडं असत. तर ही जांभळी आहे बघा. पहिले आम्ही क्रिकेट खेळायचा तर जांभळी धरत तर आम्ही काढू जांभळा. तर हे बघा ह्यो सरलो ना त्या बाप्यात पहिले आम्ही क्रिकेट खेळायचो.
तर हय आम्ही पहिले खेळावे बघा. आणि त्या साईडीक मारू आणि तो वळंडो दिसता ते सिक्स होतो. तर हे बघा, हे दोघ जण आंबे काढूक गेले. तर आता पूर्ण पडसार पडला सगळा बघा. तेव्हा ग्राउंड कराय करायचं. तर ते बघा छोटे आंबे धरले आहेत. काय माहिती तोरा काढून आणला आज.
चला
तोराच ना बाई.
तरी बघा.
चालू व्हिडिओ करून ठेवता रे, तोरा काढून आणला काय
नाही गाळी बिळी घालतलय बाकी काय नाही.
तर अजून छोटे आंबे आहेत हे बघा.
काय कोय झाली भुतून हे का
तर हे बघा मिठा मिठाने आंबो खाता.
हे बघा
जरा माका थांब थांब.
मरणाचे धरले व्हिडिओ
धरले म्हणजे बहीण आहे.
थांब थंबनेलसाठी फोटो टाकूया.
काढून आणले
थांब हर्षराव खाता ना आंबे दाखव. आंबो
मीठ.
दाखव. अरे दाखव सोयन दाखव का नाही. हा थांब. हम्म चल बस झाले. तर थंबनेलसाठी फोटो घेतलाय.
हा
तर आता तलाव
तर काय व्ह्यू दिसता बघा कसलो.
आ नाही
माडाची झाडा, नारळी.
बरं दे.
नाही नुक बारकी
तर ह्या साईडीक भारी दिसता.
बारकी
हा बघा
चटणे चटणे ग चटणे
तर हे बघा कसो आंबो चावता.
एक नंबर.
व्हिडिओ काढता. चटणे हत चटणे होतली मस्त.
तर हा बघा आमचा ग्राउंड याचा मोठा.
हो हे आम्ही पहिले खेळा
ध्रुव आहे ना, ध्रुव नाही ना मारलं का बॉल तडत आहे त्या व्हाळात.
मग का षटकार जा.
हा
आणि
तर आता बघा पूर्ण शांत. पहिले संध्याकाळचा
आणि बॉल एका टायमिंगला बॉलर होतो, पण आता तो <laughs>
रे गाण्या ती काय रे जा.
धर धर.
गजाबजा असायचा, आरड असायची आमची पहिली. तर बॉडी बघा रोहित. हे थंय खंय जाता,
चला
खंय जाऊया खाली चल.
गये दो आंबे आंबे
तर त्या कलाम आता बघा मवारला, तर मवारला खाली व्ह्यू एकदम भारी दिसता. तर आता शक्यतो संध्याकाळचो टाइमपास काय जायतच ना, मोबाईल बघण्यातच संध्याकाळचो टाइम जाता. मतला
काय
व्हिडिओ काढूया.
होय.
तर ह्या वाप्यात आम्ही मोठ्या वाप्यात सायकली चालू पहिले. हे बघा सायकल शिकावायचं. तर आंबे काढून आणले नाही दोघांनी, एक पाठसून येता.
एक देऊन येले दुसऱ्या काकी बाजू निखिलची आई.
कधी गेलास कधी?
आत्ताच
कोण इला रे?
थंयच जावचा ना.
आता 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 तुमका दाखवतोय आमच्याकडलो वांडर कसो असता तो, चार पायाचो,
चार पायाचो काय काय नाही तर केडला इला हयसर
दोन पाय. <laughs> आमच्याकडे इलेला केरला
खया. तर सध्या घरा बांधतात लोक ते बघा.
आत्याच्या घरून सांग.
तर या मोर्यांचा घर हे बांधतात. तर रस्तो काढल्याने आहे ना.
आणि <coughs> मध्ये मध्ये.
तर या सावतांचा घर आहे बघा.
तर आता मंडळीनो घर दाखवता, ह्यो असो उतर चढाव असता, बघून घ्यावा तुमका माहिती नसलो तर.
तर घर दाखवते तुमका मोर्यांचा. तर थोडे चिरे हय उतरतात ते बघा, डंपरवर चढत नाही आणि थोडे वर जातं, कारण ही माती बघा अशी भुसभुशीत आहे.
तर काय असो असो चढाव असता, तुमका माहिती नसलो हे सांगते का, तुमका माहित नसलो तर ह्यो चढाव असो असता. ये भाई यार
ह्या बघा घर बांधतं लय जाणार मरे. ए घालप्या आता काय करत. तर या बघा हे घर चालू हा. तर हे थोडे हय चिरे उतरल्याने हे बघा.
काय म्हणतो माझं नाही निकल्याचो आतो त्याका विचारा बाबा काय.
हे बघा मुंबईसून इलो.
निकलं गेलं बस.
अरे घराकडे गेलो त्याच्या
सेल्फी सेल्फी स्टिक खंयसून आणले नाही ना.
आंबे काढूक गेले
काढून त्याला लावतो त्याच्या घराकडे गेलो.
माझी असात ती कधीपासून.
व्हिडिओ बनवता.
नाही तू आणून देतो उद्या.
हो,
हे बघा घर बांधत.
जोरात बोल ना. हिरवं करून टाक, हिरवं करून टाक.
हम्म.
नाही घालतो.
गेलो. ए मीठ ठेव निकल्या, मीठ.
झाली गण्या दिलं दोनवले.
व्हिडिओ शूटिंग कर.
तरी बघा हे वाडा
ए शूटिंग कर आहे
ए
आणि थंय तनस.
यांची शूटिंग कर.
तर या घर या बघा चौथेरो झालो, अजून वरचा काम बाकी आहे.
निकले काय
म्हणजे मीठ देव तुका कोंदूळ बरं वयाचं झालं तरी. बारीक वया तर देतो, जाडाव देतो. तो बघ बघलं बबलू आता म्हणतो बरं लागलो काय करतो.
अक्को असं खात
कडे असा ना तुझ्या
इटम नाही झाली.
मिरे मिरो.
हे निघले एका दाखव आंबो खाता तो.
ए घेऊन ये हा.
माका दी व्हायचो चावलं
मग देव तुका सुपारी, देव तुका सुपारी नाकटे.
चावान द्या आता माका. मग आता नाही नाही देऊचे.
काय नाही एकटीलेच असा खावा तुम्ही.
दी दी आता अर्धो तोंड ना असं काय
काय नाही आता.
तर
पोटात चावत आणि
माका
गाईस या आमचा
एकामेकाच्या.
कसं चढाव
मोऱ्यांचा घर,
असं ह्या ग
आपला घर या.
हातान तोडू दातान तोडू.
बघा आणि आम्ही पहिले येऊ जाऊ पण आता
निकलो हवा करता जातडे दाखवून ये जा आता. बोल वगीत फिरत राह.
धर
आम्ही बोलत <laughs> दोघे पोहे पडली.
पोया मध्ये होती माझी.
मीटिंग गेलाय वरचा ना.
चालू तरी हा, चालू हा चालू हा. तर काय आता आम्ही पहिले एकडनं येऊ
बाबा केडल्या तो काढा, केडल्या तो काढा. चौपाला तो जाता.
चालू केलं पण या
जाऊ नाचो बिचो घेऊन. हे बघा आईना असे आईना असे येत होतं,
पॉज पॉज.
असे गाई घातला त्याच्या
आईना असे जायत होतं.
चालू नाही कर, पॉज केलेला.
मागचं बघलं ना तू?
बोल बोल.
खाली तरी करू दे. बोल.
अरे बोल तू काय ना आठवा ना.
बोला जातो ना काय
माझ्याकडे मी विचारतले म्हणजे काय गप्प राहायचं.
काय काय
काय बोला वाडीत मिटल्याच्या घरात म्हणजे तुझ्याच्या नाही नाही ह्यानी बोलवलं तडे आंबे दाखवून गेले.
वाडी तकडे गेलेला
तर जाऊ ना तर मग त्या पाटाच्या पुढे जाऊ ना बाहेर.
काय करतो.
ह्यो काय हो काढतलो ठेव.
काय हो करता?
तर गाईज बघ इकडे इकडे केळला
इकडे इकडे कॅनला
कावळे पळवते.
आता बघा तो. हे झूम बिम करू शकता याच्यात, हा पण मारान दे नको रावा ते.
झूम नको करू करू शकतो ते या
काय खया दाबू काय
तर बघा थंय ते कावळ्यांच्याकडे केळला
झूम आहे ना खाली ना नाही वरणा होताला.
आणि आता
आता आणि आता ही
आणि आता
आता आईना जात आईना जातलो आता आम्ही घरात.
चाललंय
तर चला खालती
खाली जाऊया.
खडे खाली तुम्ही वरती जाताय म्हणजे आमका सांगूचा काय करता ते कुटी मारता रे उद्या.
जाऊया. ए मग तू वरती जा, मी खालती येतो. सांगितलेलं गाडे हां कुमारवाडीत गेलं.
होय तुम्हाला सगळं करून इले अडे रावला फक्त वरती.
तर चालू ठेवून करता तिथा.
हां तर काहीच जरा तर काही
वाज माझा काम तू कर.
दाखव वर, दाखव वर, दाखव चालू करून येऊन दे वायस भूतू.
तर आता असे होय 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 माकड हो माकड माकड काय काम हा ही अशी या लाकडं टाकलेली आहे ढोणका अशी पाळा.
अरे भूतच येऊन दे, चालू कर. हयदे हयदे दाखवतोय. अरे राणी
आता या मोर्यांच्या घराकडे येताला, त्यानंतर आम्ही रस्त्याक बाहेर पडतला.
वर दाखव ए.
काय
ये वाज संध्याकाळ.
अरे पाठी फिरव पटकन.
हे बघा असे हे असे कावळे होते बघा असे, आणि असे कावळे होत
ऐका का बाबा कामगार मोठे पाठी घे, पाठी फिरव पटकन.
नको खाल.
पुढे
हा आता हे बघा मोऱ्यांचा घर इला आता, आणि खालती अभिदादांचा घर. आता आता रस्त्यावर इला आम्ही असे बघा इकडे देवळाकडे जाऊची वाट हा, आणि अकडे इकडे आम्ही आमच्या घराकडे
गण्या, माझ्या मम्मी आपल्याला आंबा द्यायची नाही. आंबा आंबे
बबल्यांचं घर दाखव जा.
जाताला. हे बघा ह्याच्या पाठी दादांचा घर
काय काय
आमचा घर दाखव.
हा
आतूचा घर पप्पाय दाखव किती
खाली माती टाकू
मोऱ्यांचा.
झाले.
लई काढू.
बबल्यांचं घर दाखव.
हे बघा बापा.
हलू नको लय.
आमचा घर दाखवत नाही माय.
खोपणीचा दाखव, खोपणीचा दाखव.
चला आता आमच्या दादांचा घर देखूया मोठ्या.
काय
हे बघा आमचे काका आतमध्ये हो.
अरे मी कधी येतले
काका दिसतच नाही होत.
हा आता आमच्या दादांचं घर देखूया मोठ्या, म्हणजे आमच्या
ए येवा
काय
असतात ते.
येवा.
चला आंब्याक जाय हा पटकन.
ही पहिली बोरिंग आपली बोरिंग आता हडे ती.
जाऊया फक्त एक गाडी आम्हा चटणी काढ.
दोनच.
होय फक्त आता दोन पैसा
आणि आता हे बघा, हे आमच्या दादांचा घर.
नाही.
चार पाच दोन.
माटव आता आम्हीच घालू होतावे. ही लाईट बी त्यांनी लावल्यानी यानंतर
ती लाईट दाखव.
हा हे बघ लाईट.
माटव घातल्यानी. आता ही बघा गाडी हडे ठेवलेली आमची.
असंच गेलं घेऊन डायरेक्ट.
हे बघा लाईट चालू कर रे भाऊ जरा. हे बघा नवीन आम्ही लाईट लावलो.
एकटा येताला तू?
रात्रीचं शो येता ह्याच्या. आणि आता आणि तुळशी तुळस.
ह्याच्या ह्याच्या हे सौर ऊर्जेची लाईट दाखव.
आणि ही ही ऑटोमॅटिक लाईट पेट्टाकडे हे माटव घातला.
ऑटोमॅटिक पेटता म्हणून सांग.
आता
मंडप मंडप माटव नाही.
अशी लाकडं आमच्या.
ह्या ऑनलाईनचा पाटल्यार परत कडे पहिले आम्ही फार फार पूर्वी आम्ही खेळ आड्या बाटल्यात.
बस करत हेच यायला. नाही ना ना तो राहतलो तू कडे आता तुका पुरवून राहता.
इकडे एका आड्या बाटला म्हणतात आणि खेळ वडे ह्यो त्यांचो वाडो हे बघा गावात.
मी तर
यांना परत येताला
काय गाडी
आणि इकडे अडे आम्ही मजा लय करू. इकडे सध्या घर बांधतात, तिकडे
कावळे बोलतोय.
घर बांधतात आणि आता घर बांधतले म्हणजे सपतच येईल आता घर बांधा.
हो काय कोणाच्या मोबाईलला ह्याच्या तुझ्या
मजा ये.
आता एवढे आता काय करता निखिल लेवलकर काय करतं.
जाऊया असेच बैल बिल बघून येऊया.
या बघा, या असा या पेट्टा. ही गाडी आहे आपल्या दादाची. तर काही
ए खंय गेला
बघ करताला
हा आणि या ही सार्वजनिक गाडी आहे, आम्ही ह्याच्यातच असतो सगळे आणि त्यामुळे काही विषय नाही.
ह्याच्यावर मेलेली असतो.
तुका व्हिडिओ दाखवू नाही कालचा.
आता आमचे हे या ब्लॉगरचे मालक आले येतात.
तो एक फोटो करून केला असता.
हे असे असा तोंड आहे यांचा मालकांचा.
बघितले रे माहिती आहे. घर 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 घर
आज आता दिली साडेतीन वाजता कॉलेज आहेत ना.
रे
हम्म, तर
त्याला त्यानंच लावून दिली ते तुम्ही लावला.
हे बघा
तो आंघोळ करता ती दाखव.
काय
हो अरे
आता सांगता माका दाखीत नाही म्हणून.
नाही तर काय
भारी आहेत ना वारा दाखवा मला.
सेल काय टाकत असता
ह्या बघा फुलूच असता.
आतमध्ये खोलूचा आता किती आहे किती आहे पेटत नाही ते एकदा काढले का.
माहिती आहे. अरे पण टाकतला कसा?
जागा नाही मार पुढचे हात लाव. तर आता रात्र रात्र झाली आहे, दहा साडे दहा वाजलेत आणि बघा पूर्ण काळोखा.
तर ते चलतात खाली मंदिराकडे. तर मंदिरात काम चालू हा, आता सपतो हा. ते सध्या ब्लॉक बसवतात आणि तोरणं बिरणं लावतात. तर संध्याकाळी व्हिडिओ सपूक भेटाक ना, कारण लवकर घरात गेला. आंबे काढला आणि म्हटलं आता बनवूया. तर आता पूर्ण थंडी पडली आहे, म्हणजे एकदम थंडी थंड वातावरण हा पूर्ण. फ्लॅश मारलंय मोबाईलाची दुसऱ्या. आणि आता मंदिरात जाता, तर जोरदार काम चालू आहे खाली. तर आता मी मंदिरातला दाखीत ना रात्रीचा, परत बघूया कधीतरी टाइम टाइम भेटात तेव्हा. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून सांगा. आणि कोण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण असे व्हिडिओ रेग्युलर बघू गावतले. चला भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.